पाचन वडगाव शिवारात वाळू माफियांचा महसूल पथकावर हल्ला. पाचन वडगाव शिवारातील नदीपात्रातून वाळूचे अवैध उत्खनन होत असल्याची माहिती महसूल पथकाला मिळताच महसूल पथकाने आज पहाटे नदीपात्रातून छापेमारी करून 2 ट्रॅक्टर जप्त करून तालुका पोलीस ठाण्यात आणत असताना वाळू माफियांनी रस्ता महसूल पथकावर हल्ला चढवत ट्रॅक्टर पळवून नेले असल्याची तक्रार तलाठी इरफान यांनी तालुका पोलीस ठाण्यात दिली.
सर, मला आपलं नाव सांगा आणि काय घटना झाली?
माझं नाव इरफान अकबर शेख आहे. मी तलाठी रोहनवाडी व पाचनवडगाव या सज्जाला. आज सकाळी आम्ही तिथं नदीपात्रात गस्त घालायला गेलो होतो. तिथं दोन अवैध वाहतूक करणारे ट्रॅक्टर दिसले होते. आम्ही त्यांना त्यांच्यावर कारवाई करून त्यांना तहसील कार्यालयाला आणत होतो. तहसील कार्यालयाला आणताना वाळूचे जे ट्रॅक्टर मालक होते त्यांनी आमच्यावर जीवे मारण्याचा प्रयत्न व हमला केला ते. मग आम्ही तिथून येऊन आता इथं तालुका पोलीस स्टेशनला फिर्याद दिली त्यांच्याविरुद्ध, ट्रॅक्टर मालक व दोन चालक ट्रॅक्टर त्यांच्याविरुद्ध.
नाव वगैरे काही माहिती आहे आपल्याला?
नाव, त्या आरोपीचं नाव आहे भरत बद्रीनाथ कुठे व इतर दोन अज्ञात ट्रॅक्टर चालक.
सकाळी किती वाजता गेले होते?
सकाळी 7:15ला झाले. सारवाडी ते पाचनवडगाव या रोडवर ही घटना झाली.
घटना एकंदरीत कशी झाली?
सकाळी आम्ही तिथं गस्त घालायला गेलो होतो. आम्हाला गावातून फोन आले होते की इथं अवैध उत्खनन चालू आहे. त्यामुळं आम्ही तिथं नदीपात्रात गेलो असता तिथून मग ते आम्हाला सापडल्यानंतर आम्ही त्यांना दंडात्मक कारवाईसाठी तहसीलला घेऊन येत होतो. मग घेऊन येत असताना एक ट्रॅक्टर पळून गेलं तिथून. मग दुसऱ्यांना बी मग हे त्यांचे सहकारी बोलून तिथं मार हे केलं, मारलं आणि त्याच्यानंतर ते पळून गेले तिथून, पळ काढला आणि जीवे मारण्याची धमकी दिली.
आपण दाखल केले गुन्हा वगैरे?
हा, FIR फाडली, आपण गुन्हा दाखल केले.
काय नाव आपलं सर?
इरफान अकबर शेख, तलाठी सजा, रोहनवाडी व पाचनवाडी.